नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रियंका ग्लोबल ऑनलाईन स्पर्धा परीक्षामध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण MAHA T E T examination twenty twenty four करिता child development आणि पेडोगॉजीचा आपण अभ्यास करीत आहोत. महा टी ई टी एक्झामिनेशनमध्ये child develop आणि child development आणि पेडोगॉजी हा भाग अत्यंत महत्त्वपूर्ण आपल्या एक्झामिनेशनसाठी आपल्याला दिसून येतं आणि हंड्रेड पर्सेंट आपल्याला या भागातून एक्झामिनेशनमध्ये प्रश्न येताना दिसून येतात. सो येणाऱ्या एक्झामिनेशनमध्ये जर आपल्याला आपले थर्टीन मार्क्स पक्के करून घ्यायचे आहे तर त्यासाठी आपल्याला सी डी पीचा अभ्यास करणं खूप महत्त्वपूर्ण आहे. आणि सी डी पीमध्ये आजचा आपला लेक्चर क्रमांक फोर आहे, ज्यामध्ये आपण बाल विकासाची तत्वे समजून घेणार आहोत, प्रिन्सिपल ऑफ child development आपण जाणून घेणार आहोत. आता बघा, यापूर्वीच्या सेशनमध्ये सर्वप्रथम मी तुम्हाला वृद्धी आणि वाढ याविषयी डिटेलमध्ये सांगितलेलं आहे आणि विकास यानंतर आपण बघ बघितलेलं आहे की विकासाचे टप्पे कोणकोणते आहे म्हणून, है ना. आणि एक विकास जाणून घेतल्यानंतर बाल विकासाची तत्वे, प्रिन्सिपल ऑफ child development आपण डिटेलमध्ये बघणार आहोत. जे स्टुडंट येणारे महा टी ई टी एक्झामिनेशनला टार्गेट करीत आहे अशा सगळ्या माझ्या विद्यार्थी मित्रांसाठी हा जो child development आणि पेडोगॉजीचा भाग आहे तो अत्यंत व्यवस्थितरित्या त्याला अभ्यास करणे, त्याला समजून घेणे हे सगळ्यांसाठी खूप महत्त्वपूर्ण ठरणार आहे. सोबतच जे स्टुडंट महा टी ई टी एक्झामिनेशनचं प्रिपरेशन करीत आहे अशा सगळ्या माझ्या विद्यार्थी मित्रांसाठी पेपर वन आणि पेपर टू अशा दोनही पेपरचं संपूर्ण अभ्यासक्रम सुद्धा अवेलेबल आहे. आणि या संपूर्ण अभ्यासक्रमामध्ये डेली लाईव्ह क्लासेस मिळणार आहे. डेली बेसिसवर आपलं लाईव्ह सेशन्स होणार आहे. संपूर्ण अभ्यासक्रमावर आधारित व्हिडिओ लेक्चर्स आहे. या संपूर्ण अभ्यासक्रमावर आधारित व्हिडिओ लेक्चर अंतर्गत महा टी ई टी एक्झामिनेशनला असणारे दोनही जे आपलं पेपर आहे दोनही पेपर कव्हर करून मिळेल. संपूर्ण अभ्यासक्रमावर आधारित नोट सुद्धा अवेलेबल आहे. पन्नासपेक्षा अधिक मॉक टेस्ट आपल्या प्रॅक्टिस करिता आहे. सोबतच topic wise M C Qs आपल्याला प्रोव्हाइड केले जाणार आहे. सो महा टी ई टी एक्झामिनेशनची फीज मात्र तीन हजार आहे. पेपर वन आणि पेपर टू अशा दोनही पेपरला जर आपण टार्गेट करीत आहात सो अशा दोनही पेपरची फीज मात्र तीन हजार रुपये आहे. यासाठी आजच या ऑफिशियल नंबर्सवर कॉन्टॅक्ट करा आणि कोर्सला जॉईन करून घ्या. किंबहुना जर महा टी ई टीच्या फक्त एकच पेपरला आपण टार्गेट करीत आहात तर पर पेपर फीज मात्र दोन हजार रुपये आहे. सो अशा पद्धतीने महा टी ई टी एक्झामिनेशनसाठी हा कंप्लीट child development आणि पेडोगॉजी फक्त सी डी पीच नाही तर इतर सगळे जे महत्त्वपूर्ण महा टी ई टीचे दोनही पेपर आहेत तुम्हाला या कंप्लीट कोर्सच्या माध्यमातून कव्हर करून मिळणार आहे. सो एक्झामिनेशनसाठी हे खूप महत्त्वपूर्ण ठरणार आहे. सो बालविकासाचे तत्व काय आहे हे आपल्याला जाणून घ्यायचं आहे. यासाठी मी काही महत्त्वपूर्ण बाबी तुम्हाला सर्वप्रथम सांगणार आहे आणि त्यानंतर त्या बाबी योग्यरित्या समजून घेतल्यानंतर आपणच त्यातून काय करायचं आहे बघायचं आहे की हे किती सोपं आहे, पण नॉर्मली आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी जे आहे माहीत नसतात म्हणून. ठीक आहे. सो बाल विकासाचे जे सिद्धांत आहे, ठीक आहे, एक विकास काय आहे बालकाचं ते जाणून घेतल्यानंतर त्यांच्या विकासाचे जे सिद्धांत आहे, प्रिन्सिपल ऑफ डेव्हलपमेंट जे आहे ते आपण बघत असतो. पहिला आहे समान प्रतिमानाचा सिद्धांत. ठीक आहे, प्रिन्सिपल ऑफ युनिफॉर्मिटी असे याला म्हणतात. सो हा आहे आपलं समान प्रतिमानाचा सिद्धांत. आता समान प्रतिमान सिद्धांत आपल्याला काय म्हणतो? ठीक आहे, सो समान प्रतिमान सिद्धांताविषयी आपण बघतो की प्राणी असो वा मनुष्य हा समान आहे. फॉर एक्झाम्पल समान एलिमेंट्स त्यांच्यामध्ये आपल्याला दिसून येतात. आता हे समान एलिमेंट्स म्हणजे काय? फॉर एक्झाम्पल हा भारतीय माणूस आणि याला सुद्धा दोन हात आहे, दोन पाय आहे, एक नाक आहे, दोन डोळे आहे, कान आहे, केस आहे. सेम जर आपण फॉरेनचं माणसाचा विचार केले तर त्याला सुद्धा दोन हात आहे, दोन पाय आहे, है ना. म्हणजे भारतातील असो किंवा फॉरेनचा असो, माणसाला दोन पाय, दोन हात, एक नाक, दोन डोळे, है ना, होठ, है ना, हे सगळं आपल्याला फीचर्स दिसून येतात. त्याचप्रमाणे जर आपण प्राण्यांचा विचार केला, जसं शेर, शेरला नक्कीच चार पाय आपल्याला दिसून येईल. मग तो शेर भारताचा असू द्या किंवा इतर कुठलाही असू द्या, त्याला नक्कीच आपल्याला चार पाय असल्याचं दिसून येणार आहे, हो की नाही? सो अशा प्रकारे आपण बघतो की समान प्रतिमान म्हणजे वेळ, परिस्थिती, काळ जरी बदललं तरी माणूस जो आहे तो भारताचा असू द्या किंवा इतर कुठल्याही ठिकाणचा असू द्या, त्यांच्यामध्ये समान जे एलिमेंट्स आहे, समान जे प्रतिमान आहे ते समान प्रतिमान आपल्याला दिसून येतात. सो बालविकासाच्या सिद्धांतामध्ये पहिला महत्त्वपूर्ण सिद्धांत आहे समान प्रतिमान सिद्धांत. आणि समान प्रतिमान सिद्धांत अंतर्गत आपण काय बघतो की सगळे जे मानव आहे, मग तो मानव भारताचा असू द्या किंवा इतर कंट्रीचा असू द्या, सगळ्यांना दोनच हात आहे, दोनच पाय असणार. ठीक आहे, त्याला दोन डोळे असणार, दोन कान असणार, एक आपल्याला मुख दिसून येईल, ठीक आहे, तोंड जे आहे ते दिसून येईल. म्हणजे त्यांचे फीचर्स जे एलिमेंट्स जे आहे ते समान आपल्याला दिसून येतात. ठीक आहे. सो पहिला जो सिद्धांत असणार आहे समान प्रतिमान, म्हणजे कुठलाही असू द्या व्यक्ती काय असेल, समान असेल. तर हे सगळ्यांना खूप व्यवस्थितरित्या तुम्हाला काय करायचं आहे, ही बाब समजून घ्यायचं आहे, कारण एक्झामिनेशनसाठी हे समान प्रतिमान सिद्धांत हा विचारणारा टॉपिक आहे आणि खूपदा आपल्याला एक्झामिनेशनमध्ये विचारलेलं सुद्धा दिसून येतं. त्यामुळे समान प्रतिमान सिद्धांत म्हणजे व्यक्ती हा भारतात असू द्या किंवा भारताच्या बाहेर असू द्या, तो समान आहे. म्हणजे त्याला दोन हात, दोन पाय, दोन कान, एक नाक अशाच प्रकारचे फीचर्स म्हणजे एलिमेंट्स त्यांच्या अंतर्गत आपल्याला दिसून येतात. ठीक आहे. सो हा पहिला महत्त्वपूर्ण सिद्धांत आपल्याला दिसून आलेला आहे. सो एक सिद्धांत पूर्णतः स्पष्ट झाल्यानंतर आपण समोरच्या गोष्टीकडे वळूया. ठीक आहे. सो विकासांच्या दिशेचा सिद्धांत आहे, डायरेक्शन विषयी सुद्धा प्रिन्सिपल आहे. प्रिन्सिपल ऑफ डायरेक्शन सुद्धा याला म्हटलं जातं. काय म्हणायचं? विकास, विकास याचा दिशा सिद्धांत. काय म्हणायचं? दिशा सिद्धांत याला म्हणायचं असतं, दिशा सिद्धांत. आता हा जो आपला दिशा सिद्धांत आपल्याला दिसून येतं, या दिशा सिद्धांतामध्ये आपण काय बघतो? प्रिन्सिपल ऑफ डायरेक्शन असं या सिद्धांताला आपण म्हणतो. आता हा प्रिन्सिपल ऑफ डायरेक्शनाचा सिद्धांत काय आहे? तर प्रिन्सिपल ऑफ डायरेक्शनाचा सिद्धांतामध्ये दो महत्व दोन महत्त्वपूर्ण घटक आपण बघत असतो आणि या दोन महत्त्वपूर्ण आपण घटकामध्ये एक आहे सिपालो कॅट्युअल म्हणजे मस्काधोमुखी आपण बघतो इथे बघा. ठीक आहे, मस्काधोमुखी, मस्काधोमुखी. आता हा मस्काधोमुखी जो आहे त्यालाच म्हटलेलं आपण दिसून येतं की सिफोलो कोटल असं याला म्हणतात. काय म्हणतात? सिफोलो कोटल इंग्लिशमध्ये म्हणतात. काय म्हणतात? सिफोलो कोटो याला आपण म्हणतो. ठीक आहे, हा सिफोलो कोटल याला म्हणतात म्हणजे मस्काधोमुखी. ठीक आहे. आणि दुसरा आहे दुराभिमुख. ठीक आहे, दुसरा काय आहे? दुराभिमुख आपल्याला दिसून येतं. आता हा दुराभिमुख काय आहे? दुराभिमुख हा दुसरा महत्त्वपूर्ण आपल्याला भाग दिसून येतात. याला काय म्हणतात? फिसिमो झिटल असं म्हणतात. ठीक आहे, फिसिमो झिटल असं याला म्हणतात. ठीक आहे. सो हे गोष्ट आपल्या सगळ्यांना लक्षात घ्यायचं आहे की विकासाचं दिशेनुसार जो सिद्धांत दिशेनुसार जो सिद्धांत आपल्याला दिलेला आहे, या दिशेनुसार सिद्धांतामध्ये एक मस्काधोमुखी आहे ज्याला सिफोलो कोटल असं म्हणतात आणि दुसरा आहे दूरभिमुख, याला काय म्हटलं जातं? याला फोसिमॉझिटल असं म्हणतात. ठीक आहे. आता बघा, पहिलं मस्काधोमुख काय म्हणतात तर यामध्ये मानवाचा विकास एक पॅटर्न मध्ये होत असते, म्हणजे मल्टी डायरेक्शनने मानवाचा विकास.
मल्टी डायरेक्शनने काय होत असते, मानवाचा विकास होत असते, असं सिफॅलोकॉटलमध्ये दिलेलं आपल्याला दिसून येते. फॉर एक्झाम्पल हा मानव आहे, ठीक आहे. सो सिफोलोकॉटलमध्ये काय होतं, सगळं प्रथम जे आहे बालक आपण बघतो, या बालकांचं जे आहे सर्वप्रथम जे आपलं डोकं असतं, ठीक आहे, डोकं जे आहे याचा विकास होईल, ठीक आहे. डोक्यांचा विकास झाल्यानंतर त्याचं आपण बघतो की म्हणजे पर्टिक्युलर डोक्यांचं, डोक्यापासून पायापर्यंत, ठीक आहे, पायापर्यंत, ठीक आहे, हेडाचा विकास, फिर नंतर आपण हे नेक जे आपलं आहे नेकचं विकास, गर्दन आहे ना, नंतर गर्दन नंतर खालचे जे आपले अवयव आहे त्यांचा विकास, एक प्रकारे डोक्यापासून तर पायापर्यंत सिफोलोकोटलमध्ये एक बालकाचा विकास जो आहे तो आपल्याला होताना आपल्याला दिसून येतं, ठीक आहे. सो याला लक्षात घ्यायचं आहे आपल्याला की सिफोलोकोटलमध्ये काय होत असतं, तर सिफोलोकोटलमध्ये बालकांच्या डोक्यापासून पायापर्यंत विकास होताना आपल्याला दिसून येतं. ओके, यानंतर आहे फ्रोझिमोझिटल, ठीक आहे. सो फो फ्रोझिमोझिटल जी आहे यामध्ये बालक जे आहे, चिल्ड्रन जे आपण बघतो यांचं सेंटर विकास डेव्हलपमेंट आपल्याला दिसून येतं, म्हणजे सेंट्रल भागातून यांचा विकास होताना आपल्याला दिसून येईल, ठीक आहे. म्हणजे यामध्ये काय होणार आहे, तर यामध्ये आपण मध्य भाग, ठीक आहे, सेंटर भागापासून बाह्य भागापर्यंत, ठीक आहे. तर इथे काय म्हटलं मी, मध्य भाग, ठीक आहे, मध्य भागापासून बाहेर, ठीक आहे, अशा प्रकारचं आपल्याला इथे काय दिसून येतं, विकास होताना आपल्याला दिसून येतं. तर यातून पहिला प्रतिमान, समान प्रतिमान म्हणजे व्यक्ती हा फॉरेनचा किंवा भारताचा असू द्या, तो समान आहे, ठीक आहे, तो दिसायला समान दिसणार आहे, हे लक्षात घ्या. दुसरा आहे दिशेच्या आधारावर सिद्धांत, आणि दिशेच्या आधारावर जो आपण सिद्धांत बघतो या सिद्धांतामध्ये आपण एक सिफलोकोटल बघतो आणि सिफलोकोटल अंतर्गत काय होत असते, बालकांचं सर्वप्रथम डोक्याचा विकास होणार, नंतर त्याचा पायाचा विकास होणार, ठीक आहे. आणि दुराभिमुख म्हणजे फ्रोक्सी मॉझेटलमध्ये आपण काय बघत असतो की बालकाचं सेंटर भागापासून बाह्य भागापर्यंत आपल्याला त्यांचा विकास जे आहे ते होताना दिसून येतं. अशा प्रकारचे हे दोन प्रमुख आपण अवस्था समजून घेतलेल्या आहे, ठीक आहे. सो आपण समोर आणखीन जाणार आहोत आणि समोर गेल्यानंतर आपण बाल विकासाची आणखीन जे महत्त्वपूर्ण टॉपिक्स आहे, सब टॉपिक्स आहे, ठीक आहे, ते बघूया. सातत्याची तत्वे बघा. या सिद्धांतानुसार विकास ही एक न थांबणारी प्रक्रिया आहे. ऑब्व्हियसली डेव्हलपमेंट काय थांबते का आपलं? आपण बघतो की जन्मापासून मृत्यूपर्यंत आपलं विकास होत असतं. ही प्रक्रिया आईच्या गर्भापासून डेव्हलपमेंट विषयी मी यापूर्वी सुद्धा आपल्या सगळ्यांना सांगितलेलं आहे की विकास हे आईच्या गर्भापासून सुरू होत असतं. म्हणजे जेव्हा आपण आपल्या आईच्या गर्भात असतो, आईच्या गर्भापासून तर मृत्यूपर्यंत सुरू राहते. तर या गोष्टीला आपण सगळ्या विद्यार्थी मित्रांनी आवर्जून लक्ष द्यायला हवं की विकास ही कधीही न थांबणारी प्रक्रिया आहे आणि न थांबणाऱ्या प्रक्रियेबरोबर जे आहे विकासाला सुरुवात जी आहे ते आईच्या गर्भापासून सुरू होत असतं. म्हणजे विकास जे आहे ते आईच्या गर्भापासून सुरू होते आणि कुठपर्यंत चालतं, आपल्या मृत्यूपर्यंत चालतं. लहान आकारापासून आपल्या जीवनाची सुरुवात होते. आपला जन्म होतो आणि आपला जन्म झाल्यानंतर आपण एवलेशी आपण दिसतो आणि जन्मानंतर हळूहळू आपलं शारीरिक डेव्हलपमेंट होतं. म्हणजे आपलं शरीर जे आहे ते अगोदर आपण अशी छोटासा आपला चेहरा असेल, काही काळानंतर तो चेहऱ्यामध्ये आपल्याला काय दिसून येतं, बदल दिसून येतं. आपलं मेंटल ॲबिलिटी वाढलेली असते, सामाजिक सोशल बिहेवियर आपलं वाढलेलं असतं. म्हणजे सर्व पैलूंचा सर्वांगीण विकास हा सातत्यांच्या गुणामध्ये होत असतं, है ना. सो आपण यातून काय बघत असतो, एका विशिष्ट क्रमाने आपलं काय होत असतं, बालक जो आहे त्याचा विकास आपल्याला एका विशिष्ट क्रमाने होताना दिसून येतं. ठीक आहे. सो कंटिन्युटी आपल्याला दिसून येतं, सातत्याने होणार. समान प्रतिमान सिद्धांत, तर या सिद्धांतानुसार मुलांचा विकास आणि वाढ त्यांच्या स्वतःच्या व्यक्तिमत्वानुसार होते. ते वाढीच्या किंवा विकासाच्या विविध क्षेत्रांमध्ये त्यांच्या नैसर्गिक वेगाने फिरतात आणि याच कारणास्तव त्यांच्यात लक्षणीय भिन्नता सुद्धा दिसून येतं. काहींच्या विकासाचा वेग हा वेगवान तर काहींचा विकासाचा वेग हा संथ असतो. आता बघा होतं काय, ठीक आहे. तर <clears throat> जसं समान प्रतिमान, माणूस हा इथला असू द्या किंवा गावचा असू द्या, त्याला दोनच पाय आहे, दोनच हात आहे, समान आहे, है ना. पण या विक यामध्ये एक व्यक्तीचा विकास हे दुसऱ्या व्यक्तीपेक्षा आपल्याला काय दिसून येतं, झपाट्याने होताना दिसून येतं. हे काय आहे, तर हे समान प्रतिमानाचा सिद्धांत आहे. आणि समान प्रतिमानाचा सिद्धांत आपल्याला काय सांगतो, वेळ काळ बदलू द्या, माणूस हा काय राहणार, त्याला दोन पाय दोन हातच राहणार. उक्रांती क्रमाचा एकरूपता, ठीक आहे. सो हे उक्रांती क्रमाचा एकरूपता यामध्ये आपण काय बघतो, ओके.
ओके, सो विकासाचा वेग एकसारखा नसला आणि लक्षणीय वैयक्तिक फरक आढळून येतात, कारण प्रत्येक व्यक्ती हा दुसऱ्या व्यक्तीपासून आपल्याला सहज आणि भिन्न आपल्याला दिसून येतं, है ना. तरी विकासाच्या वाटचालीत काही प्रमाणात एक वाक्यता असते, है ना. जसे या सिद्धांतात मानव जातीच्या सर्व मुलांची वाढ डोक्यापासून सुरू होते. आता मला सांगा, आता हे डोक्यापासून सुरू होणं याला मी तुम्हाला काय सांगितलेलं आहे, म-, मस्काधोमुखी, म्हणजे याला आपण इंग्लिशमध्ये सिफोलोकोटल आपण म्हणतो, की एक प्रकारे आपण बघतो की दिशेनुसार जे आहे मानवाचा, सॉरी मुलांचा जो विकास आहे दोन प्रकारे आपल्याला होताना दिसून येतं. एक तर प्रकार आपल्याला दिसून येते सिफोलोकोटल, ज्यामध्ये डोक्यापासून विकासाला सुरुवात होते. त्याचप्रमाणे मु-, मुलांच्या प्रतिमान व भाषिक विकासाचा विशिष्ट पॅटर्न आणि क्रम आपल्याला दिसून येतं. आता हा विशिष्ट पॅटर्न आणि क्रम काय आहे, ठीक आहे, तर याला व्यवस्थितरित्या जाणून घ्या. ठीक आहे, आता विकासाची वाटचाल सामान्यापासून विशिष्टापर्यंत. ठीक आहे, सो विकास आणि वाढीच्या सर्व दिशांमध्ये विशिष्ट क्रिया त्यांच्या सामान्य स्वरूपाच्या आधी असतात. उदाहरणार्थ मुलाने हाताने एखादी गोष्ट पकडावी. मला सांगायचं काय आहे की एक बालकाचं जेव्हा डेव्हलपमेंट विषयी आपण बोलत असतो तर तो जन्मल्याबरोबरच बोलायला लागत नाही. त्याचं काय होत असतं, ग्रोथ होत असतं, वृद्धी विकास जे आहे ते आपल्याला होताना दिसून येतं. म्हणजे लहान असताना लहान असताना सर्वप्रथम ते काय करतात, असं उठून बसण्याचा प्रयत्न करतात, है ना. त्यानंतर ते हळूहळू चालायला लागतात. हळूहळू ते चालणं शिकल्यानंतर ते विशिष्ट क्रिया करायला लागतात, जसं कधी बुक चालणं, असे बुकाचे पन्नेचं फेकणं, है ना. त्याचप्रमाणे ते सर्वप्रथम जे आहे ना अल्फाबेट शिकतात, सरळ ते सेंटेन्स बनवायला शिकत नाही, है ना. म्हणजे म्हणण्याचं तात्पर्य काय आहे, तर मुलांचा जो विकास आपण बघतो हा विकास जो आहे एका विशिष्ट क्रमाने आपल्याला होताना दिसून येतो. आता हा क्रम म्हणजे काय, जसं जन्मताच मुलगा हा धावायला लागत नाही, है ना. हळूहळू तो रेंगत असतो, मग उठतो, उठून बसण्याचा प्रयत्न करतो, बसण्यातून हळू आपल्याला एक पाय समोर टाकताना दिसून येतं, मग दुसरा पाय तो समोर टाकताना दिसून येतं, पडतं, परत शिकतो, अशा प्रकारच्या प्रक्रियेतून तो जात असतो. अशाच प्रकारे जे बालक आहे तो सामान्य क्रिया करत करत एक विशिष्ट क्रियांपर्यंत तो पोहोचत असतो. ओके, यानंतर आहे इंटररिलेशनलचा सिद्धांत. आता हा सिद्धांत काय म्हणतो, ठीक आहे, बघा.
ओके ओके सो विकासाचे सर्व आयाम जसं शारीरिक, मानसिक, सामाजिक, भावनिक एकमेकांशी संबंधित आहे. म्हणजे एकमेकांशी जर समजा व्यक्तीचं आता असं समजा तुम्ही की आपलं जर आपण म्हणत आहोत की आमचं शारीरिक विकास झाला, म्हणजे फक्त शरीर फुलून जाणं म्हणजे शारीरिक विकास आहे का? नाही. शारीरिक विकासामध्ये आपलं मानसिक मेंटल ॲबिलिटी, आपलं सोशल बिहेवियर, आपलं इमोशनल पार्ट कंट्रोल असणं, हे सगळं एकमेकांशी कंट्रोल आहे. आणि समजा शारीरिक अक्षम आहोत तर मानसिक दुबळे आपण राहणार, सामाजिक संपर्क आपलं तुटणार आणि इमोशनल आपण कधीही हसायला आणि कधीही रडायला लागणार. याचा अर्थ जर आपण सर्वांगीण विकासाचा विचार करीत आहोत तर सर्वांगीण विकासामध्ये आपण काय बघत असतो? ओव्हरऑल डेव्हलपमेंट, है ना. यापैकी कोणत्याही एका परिणामामध्ये विकासामध्ये इतर सर्व आयामांमधील विकासांवर पूर्णपणे परिणाम करण्याची क्षमता आहे. उदाहरणार्थ सरासरीपेक्षा जास्त वाढणारी मुले शारीरिक आणि मानसिक विकासाच्या दृष्टिकोनातून लक्षणीय प्रगत असल्याचे आढळते. कळत आहे? चला, दुसरीकडे एका क्षेत्रात आढळणाऱ्या त्रुटी दुसऱ्या क्षेत्रातील प्रगतीला अडथळा ठरत असतो. म्हणजे समजा जर शारीरिक विकासाच्या बाबत बोलत आहोत आणि शारीरिक दृष्ट्या आपण मागासलेले आहोत तर आपण भावनिकही मागासलेलं राहू, आपली बुद्धीही चालणार नाही. सो जशाप्रमाणे C D P, math, language, history, geography, political science correlated आहे. जर आपल्याला जॉ इतिहास जाणून घ्यायचा आहे तर त्यासाठी आपल्याला भौगोलिक परिस्थिती जाणून घेण्यासाठी जिओग्राफीचा आणि राजनैतिक परिस्थिती समजून घेण्यासाठी राज्यशास्त्राचा अभ्यास आपल्याला खूप आवश्यक आहे. आणि इतिहासामध्ये असणारे अंक समजून घेण्यासाठी गणित आपल्याला यायला हवं आहे. व्यक्तिगत फरक, आता हा खूप महत्त्वपूर्ण सिद्धांत आहे, कारण प्रत्येक व्यक्ती हा दुसऱ्या व्यक्तीपासून आपल्याला भिन्न दिसून येतं. एका वर्गात असणारे साठ विद्यार्थी हे सगळ्या गुणांनी सारखे नसतात. कोणाला एक विषय आवडतं तर कोणाला तो विषय आवडत नाही, तिसऱ्याला तो विषय आवडू शकतो. म्हणजे प्रत्येक व्यक्ती काय आहे, प्रत्येक स्टुडंट, प्रत्येक बालक हा दुसऱ्या बालकापेक्षा भ-, वेगळा आहे, हा फरक आहे. तर यालाच इंडिव्हिज्युअल डिफरन्स असं म्हणतात. प्रत्येक व्यक्तींची आवडी निवडी, विचार हे सगळं है ना, जीवन जगण्याची शैली हे दुसऱ्या व्यक्तीपासून आपल्याला भिन्न दिसून येतं है ना, यालाच वैयक्तिक भिन्नता असं म्हणतात.
ठीक आहे. सो हे दिशेच्या आधारावरून मी तुम्हाला सांगितलेलं की अगोदर हेडचा विकास होतो आणि कुठे कुठे मध्य भागांचा विकास आपल्याला होताना दिसून येतं. सो child development आणि पेडोगॉजीचा हा जो आपला एक्झामिनेशनसाठी पार्ट आहे तो खूप महत्त्वपूर्ण आहे. यापूर्वी सुद्धा या भागातून प्रश्न आलेले आहे आणि समोर सुद्धा येऊ शकतात, त्यामुळे या भागात महत्त्वपूर्ण बाबी आपल्याला सांगितलेला आहे. या भागावर आणखी डिटेलमध्ये हे पी डी एफ आपल्याला प्रोव्हाइड केले जाईल, जेणेकरून आपण एक, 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 एक आणखीन एकदा याला रीड आउट करू शकता आणि काही क्वेरीज किंवा डाऊट्स असेल तर नक्कीच आपण मला विचारू शकता. Thank you so much.